स्वयं ऊर्जा, शाश्वत
शाश्वत ऊर्जा.
माझं नाव पृथ्वीराज राजू रावळ.
माझं नाव गोविंद शंकर रावळ, मुक्काम पोस्ट उंब्रज, तालुका कराड, जिल्हा सातारा. इलेक्ट्रिसिटीचं जे बिल आहे साधारणतः पंधराशे सोळाशे रुपये पण वीज बिल येत होतं.
सोलार एनर्जी म्हणजे जी एनर्जी ती सनलाईट ऑब्झर्व करते आणि आपल्याला लाईट देते.
तीन के वीचं सोलरचे हे असल्यामुळं आम्हाला सेवन्टी एट थाउजंड म्हणजे अठ्ठ्याहत्तर हजार रुपये सबसिडी भेटली आणि साधारण दोन लाख दहा हजार असा खर्च आला. स्वयंऊर्जा या कंपनीत सर्व्हिस चांगली आहे.
सोलार एनर्जीमुळे पोल्युशन पण कमी होतं.